नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस भरतीची ॲड लवकरच पडणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की जुने पोरं जे आहे, जुने पोरं त्याचे लागायचे चान्सेस यावर्षी जास्त आहे. म्हणजे ज्याने एक किंवा दोन भरती दिलेले आहे त्याच्याबद्दल मी बोल बोलत आहे. पहा कसं आहे, अनुभव एवढा घेतला तर ते ते जे डेअरिंग आहे, ते जो स्टेज डेअरिंग आहे माणसाची, जे आपल्याला आता ती जी भीती लागणार नाही ती भीती तुमची मेलेली आहे. म्हणजे आता ती भीती तुम्हाला लागणार नाही, आता कॉन्फिडन्सनं तुम्ही भरती मारता. ठीक आहे. तर पहा, तुमचे चान्सेस लाग लागायचे कोण वाढलेले आहे, कारण की आता तुम्ही तुम्हाला ते जे मॅटर होतं ते तिथं जाऊन गोळा फेकणं किंवा पेपर देणं किंवा नंबर लाईनमध्ये लागणं, ह्या गोष्टी तुम्ही पहिलेच पार केली आहे. आता तुम्हाला माहीत आहे भरती प्रक्रिया कशी असते. तुम्हाला माहीत आहे फक्त सगळ्यात जास्त आता भर द्यायला लागते फिजिकल आणि पेपरवर. हे पोट्ट्याला माहीत राहते. पहिल्या भरतीत हे पोरायला शक्यतो माहीत नसते. पहिली भरती पोरं अनुभव घ्यायसाठी देते शक्यतो, परंतु आता तुम्ही तो अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही एक पायरी चढलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला जास्त नाही आहे, फक्त दोन स्टेप पार करावं लागते. एक आहे पेपर, एक आहे फिजिकल. फिजिकल पेपर ह्या दोन गोष्टी जर पार केल्या तर मेडिकल वगैरे काही नसते भरतीत. हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. भरपूर पोट्ट्याचे असे फोन येते की मेडिकल कसं असते, माय हा प्रॉब्लेम आहे, माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. तर पोलीस भरतीचं मेडिकल नॉर्मल असते, तर टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. तुम्हाला फक्त पेपर आणि फिजिकल हे दोन गोष्टीमध्ये चांगले मार्क घेऊन त्या लिस्टमध्ये येणार आहे फक्त. विषय मुद्दा हा आहे की पोलीस भरतीचे जे जुने पोट्टे अभ्यास करू राहिले त्यांना काय करायचं, फक्त हे तीन महिने पकडून चला तुम्ही. तीन महिन्याचं मी तुम्हाला शेड्यूल सांगतो. तीन महिन्याच्या हिशोबानं चला. तीन महिन्यात आपल्याला पेपर कसा आपला कवर होईल आणि फिजिकल आपलं चाळीस प्लस कसं बसन याचा विचार करा फक्त. तीन महिन्याचं कामधंदे करत असेल आतापर्यंत ते सोडून द्या. तीन महिने आहे आपल्याकडे, ह्या हिशोबानं चला. तीन महिन्यात असं काही करा की आपल्याला आपण जो आहे आपला जुना पुरायचा पेपर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी जे काही असन बनलेला तो आपल्याला कवर करायचा आहे, पण आपल्याला आपला पेपर अठ्ठ्याऐंशी नव्वदपर्यंत कसा जाईल हा विचार करा. ज्या पोराचा फिजिकल बत्तीस छत्तीस बसन त्याचं चाळीस प्लस कसं जाईल याचा विचार करा फक्त तीन महिने. मग आता करायचं काय, तर पहिली गोष्ट तर तुम्ही आता प्रॅक्टिसवर जास्त भर द्या आणि अभ्यास सुरू करून द्या. जर बंद असन किंवा काही कामधंदे करत असन, अभ्यास थोडा कमी भेटत असेल वेळ, तर आता अभ्यास अभ्यासाचा वेळ वाढवा. अभ्यासाचा वेळही वाढवायचा तुम्हाला, प्लस प्रॅक्टिस प्रॅक्टिस मन लावून करा. म्हणजे प्रॉपर गोळा फेकायचा आहे तर अर्धा तास एक तास गोळ्याला द्या आणि प्रॉपर धावायचा आहे, स्टेप मार स्टेपिंग करायचे आहे, जे काही मारायचे मला रिपिटेशन मारायचे आहे प्रॉपर करा. आता असं नाही की गेलो चार राऊंड धावलो, असं करू नका. एकदम प्रॉपर मन लावून अभ्यास करा. हे तीन महिने आहे फक्त. हे तीन महिने झाल्यानंतर डायरेक्ट ट्रेनिंगमध्येच धावणं आपल्याला, असा विचार करा तुम्ही. हे तीन महिने इथं धावलो की बस नऊ महिने ट्रेनिंगमध्येच धावू असा विचार करा. तीन महिने आहे आपल्याकडे, कारण की फॉर्म निघण ह्या महिन्याच्या शेवटी शेवटी सप्टेंबर महिना पूर्ण फॉर्म भरण्यात जाते. आलंय भरतीचा I card, तर I card कधी येईन? ऑक्टोबर महिन्यात, म्हणजे हिवाळ्यात. आणि हिवाळ्यात तुमची भरती प्रक्रिया राबवली जाईल. ठीक आहे. म्हणजे हा तुमचा डाऊट क्लिअर झाला या व्हिडिओमध्ये, हिवाळ्यात भरती होईल.
आणि करायचं काय मग, तर पहिले तर तुम्ही जे झालेलं आहे तुमचं मॅटर, नवीन कोणतं काहीच करू नका, नवीन काहीच करायचं नाही आपल्याला. जे तुमचा अभ्यास झालेला आहे अगोदर त्याला रिव्हिजन करा. प्रॅक्टिस काय, प्रॅक्टिसची रिव्हिजन नसते, प्रॅक्टिसची प्रॅक्टिसच करावं लागत असते ग्राउंडची. प्रॅक्टिसचा काही विषय नाही आहे, जे तुम्हाला माहीत असते, तुमचा अनुभव असते, प्रॅक्टिस करा. प्लस अभ्यासात सांगतो, जे तुम्ही वाचलेलं आहे आतापर्यंत त्यालाच रिवाईज करा. फक्त करंट अफेअर आहे जे एक्स्ट्रा करावं लागते ते करावंच लागेल. त्याच्यासाठी आपण नोट्स वगैरे बनवलेले आहे. नोट्स तर आपल्या चारही विषयाचे आहे, नोट्स पाहिजेच ना, चारही विषयाच्या नोट्स आपल्या चार पाच दिवसात अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या मी की रिवाईज करणं आहे तुम्हाला, एक्स्ट्रा काहीच करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑक्टोबरमध्ये फिजिकल होईल, हे महत्त्वाचा मुद्दा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भरती दिली असेल तर कॉन्फिडन्स ठेवा. आता आता तुम्ही भिवू नका, तुम्हीच लागणार आहे, तुम्ही लागसाल तर कोण लागणार आहे. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू, तोपर्यंत धन्यवाद.